नमस्कार, मी संदीप खळे, आपण पाहताय vastav Marathi. आज आपण राजकीय आढावा घेण्यासाठी Parner-nagar विधानसभा मतदारसंघामध्ये आलेलो आहोत आणि येथील नागरिकांशी चर्चा करणार आहोत. ते कोणासोबत जाणार आहेत, या भागातली चर्चा काय आहे आणि इथे कोणत्या मुद्द्यांवर निवडणूक होते हे जाणून घेण्यासाठी आपण पळशी या गावात आलेलो आहे. ते पळशी गावातील नागरिकांशी चर्चा करणार आहोत. येथे महाविकास आघाडीकडून राणी लंके या उमेदवार आहेत, तर महायुतीकडून काशीनाथ दाते हे उमेदवार आहेत. अपक्ष म्हणून माजी आमदार विजय औटी हे उमेदवार आहेत. दुसरे अपक्ष विजय सदाशिव औटी हेही उमेदवार आहेत. अनेक उमेदवार आपलं नशीब आजमावत आहेत. नक्की जाणून घेऊ पळशीकर कोणासोबत आहेत आणि पळशीचं वातावरण काय आहे. काही नागरिक आहेत त्या ठिकाणी, त्यांच्याशी चर्चा करू, त्यांना काय वाटतं, कुणाची चर्चा आहे इथं?
दाते सर आहेत, राणीताई लंके आहेत, विजूभाऊ औटी.
कशी होईल लढत?
लढतला आता काय
कुणा चर्चा आहे?
चर्चा आता सरांची आहे, लंकेंची आहे आणि इजूभाऊची आहे.
तिघांची पण आहे.
हा, तिघांची दिसते चांगली लढत.
अजून काही नागरिकांशी बोलूया. निवडणूक लागली माहिती आहे का?
माहिती ना.
कोण उमेदवार आहे?
राणीताई लंके, दाते सर.
पळशी भागात कोणाची हवा आहे?
पळशी भागात आता अजून तर काही दिसत नाही, पण हवा आहे, ज्याची आहे त्याची आहे.
कोणाची पण? तुमचं मत नाही विचारत आहे.
आमचं नाही, आता आहे सगळेच येत, काय त्याच्यात आता दोन तीन दोन चार जण उभे आहेत म्हणलं.
राणी लंके उमेदवार आहेत, दाते आहेत, दोघांमध्ये कोणाची जास्त चर्चा आहे?
अजून चर्चा तर तशी काही नाही, पण ठरण आता 2-4 दिवसानंतर स्पष्ट होईल कोणची चर्चा आहे का.
दोन चार दिवसानंतर स्पष्ट होईल. निवडणूक लागली माहितीये का? कोण उमेदवार आहे?
उमेदवार आम्हाला नाही माहित.
चर्चा कोणाची?
विजयभाऊ.
कोणता पक्ष आहे त्यांचा?
बिनविरोध.
अपक्ष. चिन्ह कोणतं आहे त्यांचं?
आपल्याला नाही सांगता येणार, लक्ष नाही देत आपण एवढं.
अजून काही नागरिकांशी बोलूया. निवडणूक लागली माहितीये का?
नाही सांगता यायचं.
नाही सांगता यायचं. राणी लंके, काशीनाथ दाते, विजय औटी, माजी आमदार विजय औटी.
पाहतो आता काय, बाकीचं काही नाही.
चर्चा इथे का?
पण आता आपल्यापर्यंत आहे का कोणी आलंच नाही.
आलंच नाही.
आजपर्यंत नाही आलं कोणी.
गावात कोणाची चर्चा आहे काय?
तसं काही नाही, सगळ्यांची चर्चा आहे.
सगळ्यांची चर्चा. जास्त
जास्त आणि कमी काय सांगताच यायचं नाही.
नाही सांगता येत. अजून काही नागरिकांशी बोलू. बाबा, निवडणूक लागली माहितीये का? कोण उमेदवार आहे?
हे मला सांगताच मी पाहुणे.
कुठले तुम्ही?
धोत्र्याचं.
हा?
धोत्र.
याच मतदारसंघात आहे ना तुम्ही? कोणची हवा आहे तुमच्या मतदारसंघात?
हे वासुल्याचं कोणी गाडीला तुम्ही बोला.
अजून काही नागरिकांशी बोलू.
निवडणूक लागली, कोण उमेदवार आहे?
राणीताई लंके, काशीनाथ दाते सर, विजय सदाशिव आवटी, विजय भास्कर आवटी, संदेश कारले.
तुल्यबळ उमेदवार आहेत, कशी लढत होईल?
एकदम जबरदस्त लढत व्हावा अशी अपेक्षा आहे सर्व तालुक्याला आणि सर्वच उमेदवार त्या तोडीचे. तरी इथं बऱ्यापैकी समाज शरद पवार साहेबांना मानणार आहे या गावात, कारण शेतकरी नेता म्हणून त्यांची ओळख आहे आणि पहिल्यापासूनच राष्ट्रवादीची बालेकिल्ला म्हणून हे गाव ओळखलं जाते.
राणी लंके.
हा, तसं सांगता येणार नाही, पण संमिश्र पत्रिका गावात आहे असं काही.
शरद पवार म्हणतात मला उमेदवार त्यांचे.
नाही नाही, मानणार आहे, पण तरी आता आहे जसं याच्या वर्षी झालंय 1200 1250 लोकसभेला निलेश लंकेला हे होतं, पण तेवढं लीडणार आता थोडंफार कमी होईल, कारण आता तालुक्यातले आमदार आहे.
लीड कमी होईल. लीड कमी होईल. तुम्हाला काय वाटतं, माजी आमदार विजय आवटी पण रिंगणात आहेत, काय फरक पडेल?
हा, तर तरुणाचा बदल होईनच, काही होईना.
नाही नाही, माजी आमदार विजय आवटी.
माझे आमदार विजय भास्करराव.
नाही, त्यांनी नाही एवढा फरक पडत.
नाही फरक पडत. या विजय आवटींचं कोणाचे मतदान घेतील? दाते सरांचं घेतील का राणी लंकेंचं घेतील?
नाही, आता ते पहिले एकत्र असल्यामुळं मग आता राणीताई लंकेंच घेतील बहुतेक.
राणी लंकेंचं घेतील. पण लोकसभेला भाजप बरोबर होते ते.
काय आता वरच्या पातळीवर आपल्याला नाही.
नाही ना. पळशीकरां मग कोणासोबत जाते?
राणीताई लंके.
का बरं जाते?
शरद पवार साहेब.
तुम्ही सांगताय, तुम्ही सांगून ते उत्तर. निवडणूक लागली, कोणाची हवा आहे?
राणीताईंची.
का बरं राणीताईंची हवा आहे?
का बरं म्हणजे आता सगळे मानणार वर्ग त्यांना इथं.
हा, म्हणजे काय काम आहेत का बाबा, हवा का झाली त्यांची?
कामं भरपूर देश केले.
काय सांगण्यासारखी आहे का?
हा,
काय अशी महत्वाची कामं आहेत का तालुक्यातली, ज्या पाहून लोक त्यांना मतदान करतात?
तालुक्यात रस्ते असतील समजा, काही पाण्याची सुविधा असतील, पुढं सभा मंडप वगैरे सगळं काय असं कॉन्क्रीट करण्याचे काम असतील गावातले, सगळे लंके साहेबांनीच दिलेले.
निवडणूक लागली, तुमच्या गावात काय येतात का उमेदवार प्रचाराला? उमेदवार येतात प्रचाराला?
येतात ना.
कोणत्या उमेदवाराचा प्रचार जोरात आहे?
अजून तरी नाही, कोणीच आलं नाही.
तुम्ही आले, गाड्या तर लागल्यात आता.
गाड्या येतात ना, गाड्या डेली येतात.
उमेदवार नाही आले.
उमेदवार कोणीच नाही आलेलं.
मग हवा झाली की नाही ना निवडणुकीची?
हवा अजून तर काही तशी काही गावात चर्चा नाही.
तुम्ही उमेदवारांना ओळखता का? राणी लंके, काशीनाथ दाते, सगळ्यांना ओळखता.
हा, सगळ्यांना ओळखतो आपण.
काही चर्चा कोणाची तुमच्या भागात?
अजून राणी लंके आले त्या दिवशी, एक आठवडा झाला त्यांना येऊन, पण अजून त्याच्यावर काही परत कोणी आलं नाही. येते इथून पुढं.
अजून काही नागरिकांशी बोलूया.
निवडणूक लागली, कोण उमेदवार माहिती आहे?
उमेदवार काय आहे आता, राणी लंके आणि विजयभाऊ आवटी, दोनच माहिती आहे.
दाते सर.
हा, दाते सर.
कशी होईल हवा, कोणाची?
हवा आहे सगळी, सगळ्यांचीच आहे, काय.
जास्त कोणची?
तर याची भाऊजी वाटली थोडी.
का बरं वाढली त्यांच्यावर?
काय एवढा अंदाज नाही होत एवढा काय. सध्याला हवा आहे.
निवडणूक लागली, प्रचाराला येतात का उमेदवार?
काही इथे आम्ही रानात राहतो.
रानात राहतात. मग आता मतदान मागायला कोणीच नाही आले का?
अजून नाही आलं कोणी.
गावातले कार्यकर्ते?
कार्यकर्ते आहेत, इथंच बसलेले, ती चर्चा चालू आहे. काय करायचं त्यांचं?
तीच चालू आहे. काय काय म्हणतात, काय करायचं?
कार्यकर्त्यांना विचारा.
काय करायचं म्हणतात?
अजून नाटक बोलणं चालू करायला तुम्ही आले, तुम्ही बोला.
काय मतदान वाढवायचं चाललंय का प्रयत्न?
नाही, आमच्या गावात आहे ना तिन्ही उमेदवार चालणार आहे.
कोणकोणते?
दाते सर बी चालणार आहे, राणीताई चालणार आहे आणि विजू भाऊ चालणार आहे.
आणि माझे आमदार विजय आवटे?
नाही, माझे आमदार नाही चालणार एवढे. कोणची गाठ नाही, भेट नाही.
कार्यालय चांगले होऊन गेली, पण आता म्हातारा झालाय.
काय काय माझ्या
चांगला आहे, काम नाही तिची झाली.
बाबा, थोडं मागे सर.
15 वर्ष
माझे आमदार विजय आवटी जे आहेत ते येतात का नाही प्रचाराला?
नाही आले नाही आणि येणार नाही ते मा अंदाजे.
का बरं?
आता त्यांचे वय झाले जास्त.
मग उभे तर राहिले ते.
नाही, उभे राहिले ते, पण आता त्यांच्या घरातला आहे ना इजूभाऊ, आता इजूभाऊ आहे ना त्यांच्या घरातला, आवटीचे ना.
हवा कोणाची मग?
हवा आहे तीन उमेदवारांची आहे आमच्या गावात.
तिन्ही?
तिन्ही.
जास्त कोणाची?
नाही, सामान चालते आमच्या गावात, सामान चालते.
जास्त हवा कोणाची?
राणी
का बरं लंकेंची हवा आहे?
ते आता काय
त्या गावात काय केले का त्यांनी?
नाही, काही काम नाही काही, पण ते
इजूभाऊ जास्त चालते.
बोला बोला काय.
इजूभाऊला मतदान करणार आहे.
तुम्हाला काय वाटतं?
मला काहीच नाही वाटत, मी सध्या आराम आहे.
आराम आहे, पण यांची मतं ऐकताय ना तुम्ही?
हा, यांचे ऐकणार मी.
हे काय म्हणतात?
त्यांचे अजून स्पष्ट नाही, 10 तारखेच्या नंतर होईल क्लिअर कोणी का काय करायचं तसं.
हवा फिरेन तिकडे करणार आम्ही मतदान.
कुठे फिरण हवा?
विजूभाऊ.
आता तुम्ही आता राणीताईचं नाव घेतलं.
पण राणीताईचं वजन खासदार आहेत त्यांचे.
हवा लगेच फिरते.
त्यांच्यावर दबाव आहे त्याच्यामुळे ते तसं करतात. यांच्यावर दबाव आहे त्यामुळे तसं करते ते.
कोणाचं दबाव?
लंके साहेबांचं नाव घेते, लंके साहेबांचं नाव घेते, दबावामुळे घेते ते बाहेर असं.
दबाव आहे नाही काही, कोणता दबाव नाही, काही नाही आमच्याकडे.
तुम्ही साध्या माणसाला फसवताय का?
साधा आहे का ते? गावचा सरपंच आहे.
काय वाटतं तुम्हाला, कोणाची हवा?
आम्ही संगमनेरचे.
संगमनेरचे. तुमच्याकडे कोणाची?
थोरात साहेब.
थोरात साहेब.
मी राहुरीच आहे पाहुणं.
राहुरीला कोणाची हवा आहे?
राहुरी राजे.
करडीले पण जोरात आहे.
करडीले मेरे को सब मालूम है यार.
आहे ना?
मेरे को बोलते काय सच. मी आता काय मतदान लंकेला.
हा.
लंके.
लंके.
लंके साहेब, बस.
काय वाटतं तुम्हाला, कोणाची हवा आहे?
आमच्याकडे ते त्रिशंकू हवा आहे.
जास्त कोणाची?
जास्त जवळजवळ विजयभाऊ.
विजय आवटींची इथं का हवा वाढली?
का वाढली तर ते आमच्या ग्रामदैवताला त्यांनी मदत केलेली आणि ते एकदम तरुणांची चांगले उत्कृष्ट साथ देतात त्यांना.
पण लोकसभेला तर निलेश लंके यांना मतदान झालं.
आमच्या तसं आम्ही बाहेरचा उमेदवार म्हणून त्या निलेश भाऊला मदत केली.
पण विजय आवटी तर सुजय विखेंचा प्रचार करत होते.
कोणते विजय भाऊ? हा, चालेल ना. आता ते कामपात याच्यात काय होतं, इलेक्शन मध्ये राजकारणात सगळा चिखल झालेला आहे आणि त्याच्यामुळे काही इथं
महायुती तिकीट का नाही भेटलं त्यांना विजय आवटींना?
महायुतीचं तिकीट आता त्यांनी ते कनेक्ट नाही राहिले त्यांच्याशी.
आता हे अजित पवाराकडे गेले होते ना सगळे.
पण अजित पवार तर मग तिघे गेले होते.
ते दाते सरांना तिकीट दिलं.
दाते सर आता हे का चांगलेच उमेदवार आहे आमच्या तालुक्यातला.
मग नक्की नक्की कोणासोबत जायचं?
नाही नाही, जायला आता आम्ही आमचं गाव ठरवेल. आमच्या गावात एकदम मयूर देवताच्या मनावर असतं ती, एखाद्याच्या विरोधात गेलं देवाच्या मनावर राहतं सर.
आपण मतदान तो विभाग नाही मतदान झालं आणि लंके नाही झालं ना.
मतदान होईल आता त्याच्या मनावर. नाही नाही, विकेंडला झालं ना, विकेंडला कुठे झालं मतदान आमच्या इथं?
चालेल. काय मतदान झालं?
झालं आता तर गावात भावाभावाचं कळत नाही, पटत नाही, कसं आहे तसं.
पळशीमध्ये आहोत आपण. लोक स्पष्ट बोलत नाहीत. अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न. निवडणूक लागली, माहिती आहे निवडणूक?
हा, माहिती निवडणूक मला.
कोण कोण उमेदवार आहे?
लय उमेदवार आहे, 7-8 उमेदवार.
चर्चा कोणत्या उमेदवाराची?
सगळ्याच उमेदवारांची चर्चा आहे, पण आहे मला काय, मी इलेक्शन ड्युटी असते त्याच्यामुळे मी याच्यात भाग नाही घेत.
तुम्ही कुठले?
हा?
तुम्ही कुठले?
ठीक आहे, कर्जुले आहे सर.
कर्जुल्याला कोणाची हवा आहे?
लंके.
तिकडे लंकेची हवा आहे, इथं कोणाची वाटत?
इकडे दाती.
दाते. का बरं असं?
खरं घे थोडा थोडा.
फरक आहे. निवडणूक लागलेली आहे. कोण उमेदवार आहेत पारनेर विधानसभा मतदारसंघ?
पुढे? 5-6 उमेदवार आहे.
चर्चा कोणत्या उमेदवाराची जास्त आहे?
तर इकडे स्थानिक उमेदवार आहे.
कोण आहे स्थानिक?
दाते सर.
दाते सरांची हवा आहे. निवडणूक लागली माहिती आहे मला? निवडणूक लागली माहिती आहे?
हा, माहिती आहे.
कोण आहे उमेदवार?
उमेदवार आहेत बरीच आहेत, पण आता मेन
राणी लंके, काशीनाथ दाते, विजू आवटी.
दाते सर, विजय आवटी.
राणी लंकेची नाही चर्चा?
हं?
राणी लंकेची चर्चा आहे का नाही?
आहे ना, चर्चा आहे.
नाही.
निवडणूक लागली, निवडणूक लागली, काय वातावरण पळशीचं?
पळशी वातावरण मी टाकलो कुशोरचं आहे.
तुमच्याकडे कोणाचं वातावरण?
आमचं राणी लंके.
राणी लंकेंचं वातावरण का जाणवतं असं? काय कारण आहे त्याचं?
राणी लंके वातावरण का जाणवतं म्हणजे विषय ते त्यांचे आणि आमचे नेते 24 तास 365 दिवस सर्वांसाठी उपलब्ध आहे, त्याच्यामुळे हे वातावरण आहे.
इकडे विजू आवटींचा पण आवाज निघतो.
कुठं?
पळशीमध्ये.
पळशी निघतो, मला काय सांगता नाही यायचं. मी टाकळी ढोकेश्वर असल्यामुळे काय मला माहित नाही, पण 90% पळशी ते बी राणी लंकेत चालेल.
का बरं चालतो?
कारण ते सर्वसामान्याचं एक आधार आहे.
निवडणूक लागली, माहिती आहे का निवडणूक?
हो.
कोण उमेदवार आहेत?
आहेत 12 जण आहेत.
चर्चा कोणाची?
लंके, आवटी साहेब.
जास्त चर्चा?
दाते सरांची.
दाते सरांची. का बरं दाते सरांची चर्चा आहे?
चालते, काम चांगले आहे त्यांचं.
काम चांगलं आहे. निवडणूक लागली, माहिती आहे का?
हा.
कोण उमेदवार आहे?
मला नाही.
नाही माहित. निवडणूक लागली, माहिती आहे का?
हा, माहिती आहे.
कोण उमेदवार आहे?
लंके.
चर्चा कोणाची?
लंकेचीच.
दातेंची?
दातेंची पण आहे, पण मग लंके इथून बॉस.
लंके येते. निवडणूक लागली, माहिती आहे का निवडणूक?
हा.
कोणाची चर्चा इकडं?
आता आम्हाला नाही सांगता येणार.
नाही सांगता. चर्चा कोणाची? लंकेंची, दातेंची, आवटींची?
चर्चा तिघांची आहे वाटती.
जास्त हवा कोणाची वाटते?
हवा काय आता?
तरी पण लंकेंची का दातेंची का आवटींची?
हवा तर ज्या त्याच्या मनावर राहिलं पण.
तुमचं मत नाही विचारित, इकडे लोक काय म्हणतात ते विचारते.
आता
लोक सांगतील, आम्हाला काय सांगता येईल लोकांचं? लोक काय सांगतील?
नाही, चौकात बसल्यावर असं चर्चा होती ना.
अहो, हा चर्चा पण ऐकलं तर आपण ऐकायचं नाही तर आपण ऐकतच नाही आम्ही.
ऐकतच नाही. उमेदवार कोण आहेत?
निलेश लंके.
त्यांच्या पत्नी आहेत राणी लंके.
हा, आहे.
काशीनाथ दाते सर आहे, विजय आवटी आहे, माजी आमदार विजय आवटी आहे. पळशी भागात कोणाची चर्चा आहे?
आता काय नेमकं काय सांगा बा आम्ही? हा? हा.
कुठून आले तुम्ही?
आम्ही बाहेर गावचे.
तरी पण गाव कोणतं?
खडकवाडी.
एकच गाव आहे ना, तुमच्या गावात कोणाची चर्चा आहे?
आम्ही काय, आम्ही इकडे जाती, आम्ही राहिले इकडे आलो ना नवीन आहे.
दोन्हीची म्हणायची, दोन्हीची म्हणायचं हा.
लंकेंची का दातेंची?
आता आम्हाला सारखं दोन्ही म्हणायला लागली.
निवडणूक लागली, कोणाची चर्चा आहे?
चर्चा जास्त कोणाला तर राणी ताईंची सध्या तालुक्यामध्ये चालू आहे जास्त.
आणि तसे कामं सरांचे बी जास्त आहे, विजू भाऊचे कामं जास्त आहे, पण राणीताईंची जास्त वाव आहे, कारण हे मोठा देवीमुळे थोडंसं फेरबदल होऊ शकतो आणि जनतेचा सुद्धा कल फिरलेला आहे की भाजपला सरकार, जनता आता कंटाळलेली थोडी, म्हणून थोडा कल फिरलेला आहे आता.
भाजपला का कंटाळत लोक?
भाजपने शेतीमालाच्या शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष केल्यामुळे थोडीशी नाराजी आहे शेतकऱ्यांची, बाकी काही नाही. बाकी त्यांच्यावर केंद्र सरकारचं कार्य चांगले, पण राज्य सरकारचं थोडं डाऊन झालेलं आहे असं.
मग आता ह्या निवडणुकीत राणी लंकेसोबत जातील का या परिसरातील लोक?
जाऊ शकतील ना, काय सांगता येते, जनतेचं काय सांगता येते, जाऊ शकतात.
जाऊ शकतात. लढत कशी आहे?
हम्म?
लढत कशी आहे?
लढत इथं जवळजवळ तिरंगी लढत आहे.
हा, पण जास्त चर्चा?
जास्त चर्चा आता राणीताईंची जास्त चालू आहे. हा.
आपण पळशीमध्ये होतो आणि येथील नागरिकांशी चर्चा केली. येणाऱ्या निवडणुकीत ते कोणासोबत जाणार आहेत, या भागातील वातावरण कसं आहे आणि कोणत्या मुद्द्यांवर निवडणूक होती याचा थोडा मागोवा घेण्याचा प्रयत्न केला. आज इथेच थांबू, उद्या भेटू नवीन भागात. आपण पाहत रहा वास्तव मराठी.
आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव मराठी.